Ramayan वाचा आणि सीतेचं चरित्र वाचा. मी रामायणातली सीता 7 दिवस सांगितली एका गावामध्ये. रामकथा, मी रामकथा करताना अशा करतो महाराज. लक्ष्मण 7 दिवस सांगायचा, हनुमान 7 दिवस सांगायचे, सीता एकदा कैकई 7 दिवस सांगितली मी. आहे तिचं तेवढं चरित्र. कैकई 7 दिवस मांडता येते. तिच्या तुम्ही फक्त नकारात्मक बाजूच बघता, कैकईच्या सकारात्मक बाजूही खूप शोधण्यासारख्या आहेत, त्या पाहिल्या पाहिजे. पत्नी म्हणून कैकईनं फार मोठं योगदान दिलंय महाराज. तुम्हाला माहीत नसलेली कथा रामायणातली डोळ्यापुढे आणतो. श्रावण बाळाला दशरथानं मारलं, बाळासह त्याच्या आई वडिलांचाही मृत्यू झाला. 3 प्रेतांना एका वेळी अग्नी देऊन राजा माघारी आला. त्या महापुरुषानं शाप दिला होता, आज मी पुत्रयोगात मरतोय, एक दिवस तुलाही पुत्रयोगामध्ये मरावं लागेल. राजा माघारी आला. तो तेव्हा सासरवाडीत होता. आमच्या नांदेड जिल्ह्यात मुखेड तालुका आहे. मुखेडचा परिसर म्हणजे कैकई देश होता तो. कैकई देशाची राजधानी होती ती. आणि उदास राजा सासरी थांबला होता काही दिवसासाठी. तो शिकारीला गेलेला असताना, खरं तर ती शिकार नव्हती, त्याची ही आनंद रामायणातली एक वेगळी कथा आहे. राजा सरोवराभोवती नव्हता बसला, तो एक ऋषी होता. त्या ऋषीला असा शाप होता की तू जर झोपला तर तुझ्या शरीराचं रूपांतर पाण्यामध्ये होईल, सरोवरात होईल. आणि तू सरोवर रूपात झाल्यानंतर प्राण्यांनी जर तुझ्यात येऊन पाणी पिलं तर ते पाणी पिणार नाही, तुझ्या शरीराचा लचका तोडल्या जाईल. म्हणून तो ऋषी बरेच दिवस झोपला नव्हता. राजा दशरथाची क्षात्रवृत्ती त्याला माहीत होती. राजाची भेट झाल्यावर त्यानं विनंती केली, तू माझ्या देहाचं रक्षण करणार असशील तर मी झोपतो, झोपल्यावर माझं रूपांतर सरोवरात होईल, तेव्हा त्या सरोवराचं म्हणजे माझं रक्षण तुला करावं लागेल. राजा शिकारीसाठी बसला नव्हता, ऋषीच्या देहाच्या रक्षणासाठी बसला होता. आणि त्या देहात कोणीतरी कमंडलू बुडवला किंवा एखादं श्वापद आलं, ऋषीच्या शरीराचा लचका तोडतोय या भावनेनं त्याने रामनामांकित बाण मारला होता. मग तो मारले तिघ, चिता पेटवून दिली. घरी गेल्यावर ही घटना राजानं फक्त कैकेयीला सांगितली, कौशल्येलाही सांगितली नाही, सुमित्रेलाही नाही, वशिष्ठालाही नाही. कैकेयीला बघा, पूर्वीचे राजे किती सत्यवचनी होते. आपल्या कुळाची मर्यादा आणि ऋषीचा शब्द खोटा नाही झाला पाहिजे. ऋषीचा शब्द काय? तुला पुत्रवियोगात मरावं लागणार आहे. राजानं तिला सांगितलं, मी 3 प्रेत जाळून आलोय, त्या म्हातार म्हातारीने मला शाप दिलाय, मी पुत्रयोगात मरणार आहे, त्यांचा शाप खोटा नाही झाला पाहिजे, याची जबाबदारी आज मी तुझ्या खांद्यावर टाकतोय. कैकेयीनं राम वनवासाला पाठवला नाही, कैकेयीनं राजा दशरथ मारलाही नाही, कैकेयीनं ऋषीचा शब्द खरा करण्यासाठी जीवाचा आकांत केलाय.
कैकई हे पात्र समजून घेतलं पाहिजे. पत्नीची भूमिका तिने इतक्या उत्तम प्रकारे निभावली आहे. मंथरेचा आणि कैकईचा संवाद वाचा रामायणात. मंथरेनं सुचवताना असं सुचवलंय, कैकई पहिल्या वरानं तू भरताला राज्य माग आणि दुसऱ्या वरानं रामाला आजन्म वनवास माग. शब्द वाचा रामायणातले. तिने आकडा नाही सांगितला, शिकवणूक तिची अशी आहे, जीवनभर भरताला राज्य आणि जीवनभर रामाला वनवास. पण कैकईनं विचार केला, मला राम वनवासाला पाठवून प्रजेचं नुकसान करायचं नाही, राम राज्य तर मला आणायचंय आणि त्या ऋषीचे शब्द तर मला खरे करायचे. मग ऋषीचे शब्द खरे करायचे तर राजाला मुलाचा वियोग झाला पाहिजे. मग चार मुलं आहेत, कोणाचा झाला पाहिजे? भरत शत्रुघ्नाचा वियोगाचा प्रश्न नाही, ते मामाच्या घरी राहिले तरी राजाला काही होत नाही. लक्ष्मणाचा विरह झाला तरी राजाला काही होणार नाही. विरह कोणाचा झाला पाहिजे? रामाचा. मग राम तो मरेपर्यंत फक्त राम वनवासात गेला पाहिजे. म्हणून 14 आकड्याची योजना कैकईनं राबवली. शिकवणूक मंथरेची होती आजन्म, कैकईनं शब्द टाकला 14. तिला माहित होतं राम 14 वर्ष वनवासाला गेला की 14 वर्षात राजा जिवंत राहत नाही, ऋषीचा शब्द खरा होतो, माझी जबाबदारी पार पडते. एका महात्म्यानं तर एवढं गोड सिद्धांत काढला, Ramayan म्हणजे समुद्र मंथन आहे. समुद्र मंथन म्हटल्यावर त्याच्यातून अमृत येणार आहे, 14 रत्न येणार आहेत. म्हटले हो, Ramayan समुद्र मंथनातून सुद्धा अमृत निघालं. भरत प्रेम नावाचं अमृत रामायणाच्या समुद्र मंथनातून निघालं. 14 रत्न, हनुमान एक रत्न आहे, रावण राक्षसी सुर आहेत, लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक, सुरा हे एक रत्नच आहे. राक्षस म्हणजे सुरा, आणि बाकी हे 13-12 रत्न वेगळे वेगळे. लक्ष्मी साक्षात सीता. मग तुम्ही म्हणाल महाराज अमृत आलं, 14 रत्न आले, पण विषय आले ना. मग रामायणातून निघालेलं विष कोणतं? रामायणातून निघालेलं विष म्हणजे जगनिंदा. मग आता विष पचवायचं तर ते महादेवाचं काम आहे. आपल्या समुद्र मंथनातलं विष महादेवानं पचवलं. मग Ramayan रूपी समुद्र मंथनातून निघालेलं जगनिंदा नावाचं विष कोणी घेतलं? म्हटले ते कैकई नावाच्या महादेवानं घेतलं. इकडचं विष जसं महादेवानं पचवलं तसं तिकडचं विष कैकईनं पचवलं. हजारो वर्ष उलटले तर रामायणाला. मला सांगा, कैकईची स्तुती होते का निंदा होते? हे विष तिनं पचवलंय. निंदा आणि केवढ्या टोकाची. महिला मंडळ, तुमच्यापैकी कोणाचं नाव कैकई असेल तर हात वर करा.
अरे आता सोडा, आता योगायोगानं मतदार याद्या तपासायचाच काळ चालू आहे. उभ्या नाशिक जिल्ह्याची मतदार यादी तपासा, तुम्हाला कैकई नावाची बाई भेटली तर मला भेटवा, तिचा सत्कार करतो मी. नाही मिळणार. मागच्या अनेक पिढ्या गेल्या, कैकई नाव कोणी ठेवलं नाही, विद्यमान काळात कोणी नाव ठेवत नाही आणि पुढच्या अनंत पिढ्यामध्ये कैकई नाव ठेवल्या जाणार नाही. एवढी त्या माऊलीची निंदा झालीये. हे जगनिंदा नावाचं विष कैकई नावाच्या महादेवानं पचवलंय. विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असले ramayan पाहिजे हो. गोष्टीचे ramayan सगळेच करतायत. रामायणातलं आनंद काहीतरी वेगळं. मी 200 सिद्ध असे भाव काढलेत महाराज रामायणातले. जेव्हा रामकथेला आम्ही बसतो तेव्हा गोष्टी तर सगळ्यालाच माहित आहे, याचं युद्ध झालं, त्याचं युद्ध झालं, यानं त्याला मारलं, त्यानं याला, त्यातला भाव काय?